हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत इतक्या छान कार्डिओ एक्सरसाइज शेअर करते ना, ह्या एक्सरसाइज प्रॉपर तुमच्या जिथे पण फॅट आहे ना तिथे तुमच्या ह्या एक्सरसाइज काम करणार आहेत. ओव्हरऑल तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी होणार आहे आणि बॉडीची छान अशी टोनिंग होणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइज करून. ओव्हरऑल म्हणजेच तुमचं ब्रेस्ट फॅट, आर्म फॅट, जसं तुमचं थाय फॅट, ब्रेस्ट पूर्णच ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी होणार आहे तुमच्या आजच्या ह्या एक्सरसाइज तुम्ही जर केल्या तर. आता ह्या एक्सरसाइज आपण करतोय, कधी करायच्या आहेत ते पहिले तुम्हाला सांगते. तर सकाळी तुमच्याकडे वेळ नाहीये, तुम्ही जेवण झाल्यावरती 2 तासांनी ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि जेवणाच्या नंतर तुम्ही पण ह्या एक्सरसाइज 2 तासांनी करू शकता आरामामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाहीये. दिवसातनं 2 टाइम जरी तुम्ही ह्या एक्सरसाइज केल्या तरी देखील फायदा ठरणार आहे तुम्हाला. तर ह्या एक्सरसाइज मी 10-10चे सेट दाखवणार आहे तुम्हाला, एक एक काउंट करून दाखवेल 10-10चा. तुम्हाला एक एकच राऊंड 60-60चा घ्यायचा आहे बस, काहीच एक्स्ट्रा करायचं नाही, परत राऊंडही घ्यायची आवश्यकता नाही पडणार आहे तुम्हाला. इतक्या सोप्या एक्सरसाइज आणि इतका घाम निघणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइजनी. जास्त वेळ न घालवता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. याच्यासोबत मी तुम्हाला एक डाएट पण सजेस्ट करणार आहे. जर तुम्ही तो डाएट घेतलेला आहे आणि ह्या एक्सरसाइज केलात तर 100% गॅरंटी सांगते तुमचं एका महिन्यात ना 5-6 किलो वजन कमी होणार, जर तुम्ही प्रॉपर डाएट पण घेतलेला आहात तर, आणि प्रॉपर तुम्ही ह्या एक्सरसाइज करत असाल तरच सांगते. 5-6 किलो तुमचं एका महिन्यात आरामात वजन कमी होतं, 5 ते 7 किलो पण होऊ शकतं. तर चला सुरुवात करूया आपण, स्टार्ट करूया कसं सिंपल पद्धतीने. पहिले तर थोडंसं बॉडीला आपण जस्ट वॉर्मअप करून घेऊया. ह्या पोझिशनमध्ये थोडंसं रिव्हर्स राऊंड करून घेऊया. कसं होतं ना, बॉडीला थोडंसं हलकं करणं खूप महत्त्वाचं असतं. कितीही आपण दिवसभर धावपळ करतो काही, पण एक्सरसाइज करायचं म्हटलं तर थोडंसं बॉडीला आपल्याला हलकं करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्ही ही स्टेप आहे ना, ही पण तुम्ही 60ची घ्यायची आहे, ठीक आहे. आता याच्यानंतर काय करायचं, आपल्याला क्लॅप करायची फक्त मांडीच्या खाली, जस्ट या पोझिशनला आपल्याला आपली मांडी उचलायची. आता तुमच्याकडे उचलताच येत नाही, हेवी आहे तो खूप जास्त, तरी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. उभंच राहून आपण करतोय ना तर करू शकतो आरामामध्ये, नाहीच होतंय तर ॲटलीस्ट जितकं होतंय तितकं तुम्हाला करायचंय. मग काय करायचं, इथे ब्रीथ आउट करायचं, वाकायचं जर काम पडलं तर वाकायचं, पण श्वास सोडून वाकायचं, म्हणजे पोट आपलं आतमध्ये जातं. आता इथे तुम्हाला नॉर्मलमध्ये करायचं म्हटलं तर कसं, 1 2 3, तुमचे ब्रेस्टपर्यंत तुमचा गुडघा टच झाला पाहिजे, एवढा प्रयत्न करायचा. 5 6 7 8 9 10, रिलीज. हा राऊंड पण आपल्याला 60चाच घ्यायचा. आता याच्यानंतर करायचं काय, जस्ट या पोझिशनला पाय आहेत आपले नॉर्मलमध्ये, पायाला या बाजूला न्यायचं, हाताला या बाजूला न्यायचं. हे बघा या पोझिशनला जस्ट 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा पण राऊंड घ्यायचा आहे 60चा. आता याच्यासोबत फोर्थ एक्सरसाइज या पोझिशनला आले, ठीक आहे. आता इथे करायचं काय, हाताला वरती न्यायचं, श्वास भरत गेलेलो आहे वरती, जस्ट या पोझिशनला पाय मागे, जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थोडंसं फास्टच ठेवायचं आपल्याला, ठीक आहे. नाहीच होते तर तुम्ही ही पोझिशन करा. 6, 7, 8, 9. एका पायाला 60चा राऊंड घेतला, दुसऱ्या पायाला same position. Just start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Release. इतका चांगला स्ट्रेस येतोय ना तुमच्या पूर्ण बॉडीवरती. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, पायामध्ये अंतर करायचं. जस्ट पाठी भिंत असेल तर भिंतीला टच करू शकता, नाहीतर असंही तुम्ही करू शकता. जस्ट 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3. आता हे करताना एवढं लक्षात ठेवायचं की आपले जस्ट खाली वाकताना असे गुडघे वाकवायचे नाहीयेत, ठीक आहे. गुडघ्यांना आपल्याला म्हणजेच पायाला आपल्या मांड्यांना सरळच ठेवायचं. 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3 and release. ह्या पोझिशनमधून आपल्याला या पोझिशनला हाताचे दंड पकडायचे. जस्ट ब्रीदिंग करत हाताला वरती न्यायचं, श्वास भरलेला आहे. आता इथे ट्विस्ट करायचं, हाताचे दंड आपण घट्ट पकडलेलेच आहेत, ठीक आहे. जस्ट 1, 2. आता इथे हा पाय असं इतका वाकला गेला पाहिजे आणि हा पाय आपला सरळ गेला पाहिजे आणि हात वरतीच आहे. प्रत्येक टायमाला हाताला खाली आणायचं नाही. 2, 3, 4, 5. बॅलन्स सांभाळून करायचं, बॅलन्स गेला तर पडसाल खाली. 6, 7, 8, 9, 10 and release. 100 प्रत्येक राऊंड घ्यायचा 60चा. आरामातही करा, जास्त फास्टमध्ये नसेल होत तर, पण करायचं मात्र नक्कीच आहे. आता अजून याच्यासोबत एक्सरसाइज आहेत आपल्याकडे, पण इथे तुम्हाला मी डाएट सांगते. बघा, इथे स्क्रीनवरती तुम्हाला थंबनेल दिसत असेल, एका दिवसात 1 किलो वेट लॉस करण्यासाठी मी इतका छान असा हा प्रॉपर डाएट सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन दाखवलेलं आहे तुम्हाला. हाच डाएट घ्या तुम्ही आणि आजच्या ह्या एक्सरसाइज करा, जास्त तुम्हाला फायदा भेटेल. जस्ट थंबनेल तुम्ही बघितलेलं आहे, टायटल, तर याच्यावरती जायचं आहे. पाहिजे तर मी ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिंक मेन्शन करते, तुम्ही तिथे जाऊन तो डाएट आणि हे एक्सरसाइज फॉलो करा. आता इथे करायचं काय, या पोझिशनला हाताला वरती न्यायचं, जस्ट वन क्लॅप करायची आणि खाली पायाचा अंगठा टच आहे, ठीक आहे, पायाचा अंगठा आहे, पाय नाही आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलीज. हा पण 60चाच राऊंड घ्यायचा. आता इथे या पोझिशनला गेलो आपण, जस्ट ब्रीदिंग केले, वापस हात वरती गेले, जस्ट हाताला घट्ट इथे असं घट्ट करून घ्यायचं वरती आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या पायाला same position, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. इतक्या चांगल्या चांगल्या ह्या एक्सरसाइज आहेत, खूप जास्त आणि सोप्या, तर तुम्ही बघितलं असेलच किती आहे, आहे की नाही. तर आपल्याला करायला काहीच हरकत नाही. पूर्ण बॉडीचा फॅट जर कमी करायचा असेल ना तर ह्या एक्सरसाइज नक्कीच करा आणि सांगितलेला डाएट पण फॉलो करा, नक्कीच फायदा भेटेल तुम्हाला आजच्या ह्या एक्सरसाइजनी. तो पूर्ण बॉडीचा फॅट एकदम गायब करून टाकायचा आहे पूर्ण बॉडीचा, ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतो, नोट करा. जर आवश्यकता आहे योगा क्लासेसची तर एनी टाईम मला कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.